तर हा दिवस चौथा आहे आणि आम्ही आता CSMT स्टेशनला आलो आहे इथे. आणि आजचा वाजलेत 5, 5:30 वाजून गेलेत. आणि आज काल आता कळालं की आजपासून तर जरांगे दादांनी पाणी पण सोडलं आहे. तर आजची परिस्थिती बघूया कशी काय काय सीन होत आहे. तर इथे व्यवस्था सुद्धा सुरू आहे बघा वाटतं. तर आपण आता साथ साथ लाईव्ह सुद्धा बघतोय आणि आपल्यासोबत आता कल्पेश पण जोडला गेला आहे बघा, जो कामावरून थेट आला आहे. आणि आम्ही CSMTला इथे भेटलो इथेच. आणि आता कालचे हाल बघता आणि आजचं बघता आता कसं होतंय काय माहिती नाही. बाहेर पाऊस पण थोडा आता येत होता, आता थोडा कमी झाला आहे. आणि आता आपण CSMT स्टेशनलाच उभे आहोत इथे. तर इथे पाऊस आता खूप सारी मंडळी जेवणही करतायत. आज गर्दी वाढली आहे कालच्यापेक्षा काहीतरी खूप. तरी पाहूया आपण कसं बाहेरचं तर हाल कसे आहेत बघूया बाहेर, चला. हे बघा, हाच तो झेंडा तुम्ही बघितला असेल खूप सारे रील्स आणि शॉर्ट्सवरती, ज्या आपल्या बांधवांनी वरती जाऊन लावला. हे वाले तर इथे लावलेले आहेत, इथे सुद्धा लावलेले आहेत, तिथे अटकेपार झेंडे लावलेत, आता इथे पण लावलेत. म्हणजे इथे होते पहिल्यापासून, कालचं दाखवून दिले ते. तर आजची परिस्थिती थोडी जरा शांततेत आहे, कारण का दादासुद्धा बोलले आहेत की शांततेत घ्या थोडं, त्यामुळे असेल कदाचित, पण संख्या वाढलेली आहे खूप. तर चला, गव्हर्नमेंट काहीतरी कामं करताय असं वाटायला लागलं आता, कारण काही साफसफाईची त्यांनी गाडी पण मागवलेली आहे इथे बघा. आणि इथे आलेले आहेत कचरा कोंड्या. आता साफ कधी करतील त्याच्यावरती आता भरोसा ठेवायला लागेल आपल्याला. आणि खूप सारे लोक येतात इकडून बघा. तर आज पण भजन चालू आहे इकडे, रोज सकाळ संध्याकाळ भजन चालू आहेत. आणि आता बघू शकता तुम्ही इथं काय चालू आहे सीन. मोस्ट ऑफ जास्त क्लिअर केले सगळं, इथे साफ केलेलं आहे बघा या साईडला. तर हे मला असं वाटतंय जेणेकरून म्हणजे असं कोण आता इकडे असे आमदार खासदार येणार असेल त्यांच्यासाठी हे साफ करण्यात येत असेल, एवढा वाला भाग पॅच. आता बघूया काय होते पुढे.
ठेवा इथं बॉक्स खाली ठेवा, खाली ठेवा प्रत्येकाला. एक गाडीमध्ये घ्या मला. घ्या बा, पाणी घ्या. घ्या, घ्या.
तर बघा इथे वाटपाचं काम चालू आहे, पाण्याचे बॉटल्स.
इथं द्या, इथं द्या लोकांना, ज्याला यायला लागतं पाणी.
तुम्ही कुठून आलेत दादा? कुठून आहेत? कुठून आलेत?
उमरगा.
उमरगा.
उमरगा, महाराष्ट्राचं लास्ट टोक.
लाचटोक.
हो, उमरगा.
गडचिरोली.
जिल्हा धाराशिव.
धाराशिवला. Okay Okay okay.
Dharashiv. Tempo भरून घेऊन आलो, दाखवा पाणी.
हे बघा, मराठ्यांचं बोलणं आहे की तुम्ही पाणी थांबवलं, आम्ही बिसलरी वापरतो पियाला. बघा घ्या. हो भाई, मी कसं
ऐका, सरकारला काय विनंती आहे, ऐका. हे गीत मला ज्यांनी पाठवलं, मला पत्रकार बांधव.
इकडे पाठी कीर्तन चालू आहे आणि आपण जरा हे बघूया की या साईडला राशन म्हणजे इकडे पूर्ण जेवणाची सुद्धा व्यवस्था आहे, म्हणजे राशन पण आहे, म्हणजे खाण्यापिण्याचा पण प्रश्न नाहीये काय. आता हे वरतून वाटतं इथे शेड बांधण्यात येईल, जेणेकरून पावसाचा काय प्रॉब्लेम नको व्हायला.
आरक्षणाचे तुफान उठले उठले मुंबईकडे आरक्षण.
आता असं पण कळालंय की कोर्टामध्ये याचा खटला चालू आहे, तर काय होतं याचा निर्णय आता अजून आलेला नाहीये, पण येईल. आता इथे शेडचं पण काम सुरू आहे बघा.
भवानी जय जय शिवाजी, जय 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 भवानी जय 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 भवानी.
राहायची आणि स्वतःची व्यवस्था केलेली आहे इथे. इथे टॉयलेटची व्यवस्था आहे या साईडला आणि इकडे चालू आहे. मला मी एक गोष्ट दाखवतो. आपलं हे आता ह्या साईडचा ग्राउंड आहे आणि इथे असं म्हणजे आपले टाइमपास होण्यासाठी फुटबॉल चालू आहे, क्रिकेट चालू आहे बघा. ऐका, चला बघूया तिकडे, तिकडे बघू आपण. चल, तुला काय वाटतंय?
मला इथं मैदान ओपन करून दिले आहे या लोकांना.
चांगली गोष्ट आहे हे तर, मैदान ओपन करून दिलं काही. इथे काहीतरी आता क्राऊड चालू आहे, इकडे घोषणा येतात, तिकडे घोषणा चालू, ऐकूया जरा काय काय बोलतायत. जालन्यातून की 14 दिवस आज? हा, चौथा दिवस ना जालन्यामधून. तुम्ही सगळे एकत्रच आहेत का?
एकत्र आहे.
अच्छा, हा का? ठीक आहे का? मस्त झालं इथे.
स्वयंपाक करायचं, जेवायचं, येतो मग येत पुन्हा जातो.
जाऊन स्वयंपाक करायचा.
हां काय?
हा.
आपलं आपलं करायला आहे.
आपला
तसं आता हाय येतंय भरपूर आलाय टेम्पोमध्ये आलाय.
आता नाही, तसं नाही. हे 2-3 दिवसात आता इकडंच सोय व्हायला लागली. नाही तर आपलं पहिले पहिले 2-3 दिवस जरा बेजार झाले ना 2 दिवस.
हां. हां.
मग तू आता तिथंच करता येतं, खाजायचं आणि यायचं पुन्हा डबल यायचं इथं.
हां.
तुझं जायचं यायचं सुरू.
जाऊन येऊन सुरूच आहे.
कीर्तनात
झोपायला तिकडेच आहे, वाशीलाच आहे ना? हां, तरी आज जरा वातावरण जरा शांत आहे. आपण संख्या वाढले बोलतात आज.
संख्या लई वाढली.
हो, पण वातावरण असं ना. हां.
दिवसात नाही ना, 8 दिवसात
बरेच लोकांना अडचण.
अडचणी असतात ना इकडे येण्याकरता.
हां.
लक्ष्मी असतात घरी बसवायचे असतात.
हां, गणपतीमुळं आणि याच्यामुळं.
गणपतीमुळं, लक्ष्मीमुळं येता येत नाही.
हां.
तरी आता निम्मे लोक त्या अजून बाहेर आहेत, घरी.
हां. हां.
इतके येणार पुन्हा.
आता विसर्जनानंतर आता येतील म्हणजे बोलतात.
इकडं कॅम्प करणार पुन्हा, आता पुन्हा. विसर्जन झालं समजा की निघले आपापल्या मार्गाने.
हां. हां, पण दादांची पण जरा हे अवस्था.
मग त्याच्यामुळं जरा आमचं जीव लागणार नाही इथं.
हां ना.
इथून जाता येईना काय होईल.
दादा पण बोलले की आज दुपारी की जरा शांततेत घ्या आता, म्हणून आज शांत आहे वातावरण असं वाटतंय तरी खूप.
हा. आता ते सरकारचं काय निर्णय काय कळत नाही.
आता कोर्टामध्ये पण चालू आहे इकडं सदावर्ते पण नडत लागला ना इकडं. काय नाही, आता होईल टेक.
हा.
2 दिवस बघ काय होईल.
पण बुवाची तब्येत छान व्हायली ना, आता जास्त व्हायला.
हां ना.
काय करणार, सोपं नाही.
त्याने आज कमी कमी यायला पाहिजे होतं.
हा.
हां ना.
लटकून टाकलं सगळं.
हो.
उगाच काल परवा दिवशी 3 दिवसापासून नुसते ही मिटिंग ती मिटिंग.
तेच आहे, नाचवू लागले ते फक्त.
हा.
नाचवायला लागलेत फक्त नुसते.
हा ना, आज 3 दिवसात ते तेच चालू होतं, ही मिटिंग झाली, ती मिटिंग झाली.
काय
त्यांच्यावरती विश्वास ठेवून चालणार नाही आपल्याला असं वाटतंय.
विश्वास नाही त्याच्यावर.
हा.
विश्वास नाही.
पण ते काय वाटलं बाबा करायला काहीतरी हालचाल वाटलं लागलं ना समजा.
हा, ते तर दाखवतं तसं.
आज आता आज मुख्यमंत्री सोबत सगळ्याची मिटिंग झाली, आता फायनल झालं काय ते लगेच सांगायला पाहिजे होतं ते. येस नो काय आहे, कसं आहे, कसं
बोलतात की अजून जरा थांबायला लागेल 2-3 तासानंतर असं बोलतील की येईल काहीतरी आता बाहेर 2-3 तास अजून.
असं का?
हां, आता बोललेच मगाशी.
ही व्यवस्था राजकारणाला नाही जमू शकत.
नाशिकचा कांदा, मिरची, लसूण, लसणाची मिरची. चला, गरम चपाती, गरम चपाती.
चार्जिंगची व्यवस्था केली. फुकट आहे, फुकट आहे.
तिकडे लावायचं नाही का बे?
आज जास्त काही शूट करायला आपल्याला असं भेटलं नाही, पण आजचा पण अनुभव खूप छान होता. लाईट नाही पडत, एक मिनिट थांबा. तुम्हाला जर काय आता दादा जे बोलले तुम्हाला जे ऐकायचं असेल ना, आता ते लाईव्हला आलो होतो मी, तर ते 40 मिनिटाचा लाईव्ह आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. आणि आता ह्या व्हिडिओचा मी ते एंड करतोय. थोडं पुढे जाऊन बघूया की काय बघायला भेटतंय, मग तिथं पुढे एंड करूया व्हिडिओ. पुढच्या निर्णयाची वाट बघायची असा विचार आपण बोलतोय कल्पेश. आता बघूया उद्या काय घडतंय आणि आज रात्रीपर्यंत कसा निर्णय येतोय त्याच्यावरती ठरतंय आता.
उद्याच्या दिवसाची वाट बघा.
आणि उद्याचा दिवस जर लांबला तर मग कोकणातली गर्दी ही येईल आणि वरतून ही गौरी गणपती विसर्जन करून जी माणसं येतील गावाकडची ती पण वाढण्याची शक्यता आहे. तर बघूया. हा बघा, ट्रॅक्टर सुद्धा आलेला आहे इथे. तर चला, ह्या ब्लॉगचा मी एंड करतोय. जय शिवराय, बाय बाय.